नमस्कार, माझं नाव संजय पाचवणे आहे. मी तुम्हाला काही हार्टच्या रिलेटेड ब्लड सर्क्युलेशनसाठी काही महत्त्वाचं हाताचा एक एक्सरसाइज दाखवणार आहे. त्याने आपण आपल्या ब्लड सर्क्युलेशनला पुन्हा सुरळीत करू शकतो. काही एक्सरसाइज मी दाखवणार आहे, ती तुम्हाला ध्यानाने बघा, ध्यानपूर्वक मी जे सांगतो ते बघा व ऐका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला काही महत्त्वाची माहिती ब्लड सर्क्युलेशनवर देणार आहे, तर ती तुम्ही ध्यानाने बघू शकता. आणि तुम्हाला हेल्पफुल वाटला व्हिडिओ तर तुम्ही सर्वांना शेअर जरूर करा. चला तर मी आज तुम्हाला ब्लड सर्क्युलेशन कसं ओके करता येईल, आपण कोणचा तरीक्याने आपण ब्लड सर्क्युलेशन बराबर सुरळीत चालू करू शकतो किंवा ओके ठेवू शकतो स्वतःला, काहीतरी छोटासा मी उपाय दाखवणार आहे, ते तुम्ही ध्यानाने बघा आणि दुसऱ्यालाही हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मी आता जास्त वेळ ना न घेता मी तुम्हाला ती कसं करायचं आहे ते दाखवतो. तर आपले हे दोन्ही हात आहे, त्याला आपल्याला असं घ्यायचं आहे, असे बोटात बोटं घालून क्लोज करायचं आणि असे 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 टाळ्या वाजवायच्या आहे. बस, काही नाही करायचं. मॉर्निंगला सकाळी असे टाळ्या आपल्याला जोरजोरात वाजवायच्या, असं पकडून असं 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 टाळ्या वाजवायच्या. बस, याने आपली ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, एक ओके होतं, सुरळीत चालतं आणि आपल्याला हृदयविकारापासनं आपल्याला थोडासा काही छोटासा बचाव करू शकतो आपण. जर असं केलं एक्सरसाइज रोज सकाळी तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापूर्वक धन्यवाद आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ कदाचित कोणाच्या फायद्यासाठी असेल, फायदा होईल, ठरेल, त्यासाठी thank you.